हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज खूप असा हेल्पफुल व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी, कारण काल आम्ही जो डेली रुटीनचा व्हिडिओ बनवला होता,
हो, स्पेशल गुरुवारचा जो व्हिडिओ बनवला होता, तर त्यामध्ये देवाची भांडी आम्ही साफ केली होती, तर ती एक झटकीपट झाली आणि त्याच्यावरच मग तुमच्या गोड गोड ताईंच्या आपल्या कमेंट सुद्धा आल्या.
बऱ्याचशा बऱ्याचशा कमेंट्स आल्या. तर तुम्ही झटपट अशी देवाची भांडी कशी साफ करता, तर आज तुम्हाला तेच सांगणार आहोत की अगदी कारण आहे ना, देवाच्या भांड्याला घासायला खूप मेहनत अशी लागते. तर काहीच नाही, फक्त एका पाण्यामध्ये आपल्याला देवाची भांडी बुडवायची आणि वरती काढायची, अगदी झटकीपट, घासायची बिलकुल गरज.
हा, आणि हात न लावता ते सुद्धा.
पाहू शकता आम्ही त्या जादुई पाण्यानेच ही सगळी भांडी क्लीन केली, तर अगदी थोडीही मेहनत न करता.
तर हे भांडे आमचे काही घरातल्या मंदिरातले आहेत आणि काही बाहेरच्या मंदिरातले आहेत. तर खूप सारी भांडी आहेत, त्याच्यामुळे भरपूर साफ करावं लागतं 3 ते 4 दिवस.
हे जादुई पाणी बनवायला अगदी घरातल्या साहित्यांपासूनच बनतं, असंही नाही की खूप असा खर्च आहे. चला तर मग आपण पाहूयात की हे जादुई पाणी कसं बनवायचं ते. तर सगळ्याच मैत्रिणींचा प्रश्न असतो की तांब्याची भांडी घासायला खूप अशी मेहनत लागते, तांब्याच्या भांड्यांवर घासल्यानंतर सुद्धा डाग पडतात, तर मग त्यासाठी काय करायचं. तर आज तुम्हाला एक अशी ट्रिक मी सांगणार आहे जी पाहून तुम्ही चक्क होणार आहात की जसं तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला अगोदर पाहिलंच असेल, फक्त पाण्यात भांडी बुडवली, बुडून वरती काढली की भांडी स्वच्छ होतात. तर ह्या व्हिडिओमध्ये ना अशा छोट्या छोट्या खूप छान अशा ट्रिप अँड ट्रिक सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला तांब्याची भांडी स्वच्छ करायला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आणि हो, महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर व्हिडिओ स्किप न करता पहा, कारण काय आहे की व्हिडिओ जर स्किप केला, एखादी जर तुम्ही टिप नाही ऐकली तर भांड्याला डागसुद्धा पडू शकतात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पाहणं खूप गरजेचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की इथं मी घरातली भांडी घेतलेली आहे आणि काही भांडी इथं माझी म्हणजे रेग्युलर यूजमधली आहेत आणि काही भांडी ना साठवणीतली आहेत, म्हणजे याला मी खूप वर्षापासून यूज केलेलं नाही. तर मग दोन्हींचा क्लिनिंगचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. तर मला तर असं वाटतं हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आमच्या बऱ्याच मैत्रिणी खूप खुश होणार आहेत. कसलीही तांब्याची भांडी असो, पाण्यात बुडवतात स्वच्छ होतात. तर ही मोठी कळशी आमच्या महादेवाच्या मंदिरातली गळतीची कळशी आहे आणि हिला मी आता स्वच्छ करणार आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता पाण्यामध्ये बुडवताच कळशीचा रंग कसा चेंज होत आहे, म्हणजे जिथपर्यंत पाण्यामध्ये मी बुडवते तिथून पुढं कळशीचा रंग कसा चेंज होत चाललाय पहा. म्हणजे पाण्याच्या वरची कळशी आणि पाण्यामध्ये जी कळशी आहे ते फरक तुम्हाला लगेच इथं समजत असेल. तर आहे की नाही मैत्रिणींनो हे जादुई पाणी? जशी जशी मी कळशी बुडवत चालले तसा तसा कळशीचा रंग अगदी नव्यासारखा होत चाललेला आहे. तर अगदी 5 ते 10 सेकंदामध्ये हे जादुई पाणी कसं बनवायचं हे तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पाहतालच, आणि तेही घरातल्याच सामानांपासून. आणि ह्या फक्त पाण्याचीच एक टीप नाही, आणखी एक टीपसुद्धा दिली जाणार आहे या व्हिडिओ थ्रू, जेणेकरून तुमच्या तांब्याच्या भांड्यांना डाग पडले जाणार नाही. तर कधी कधी काय होतं, तांब्याची भांडी आपण घासली की एक अर्धा ते एक तासानंतर त्याच्यावरती डाग पडतात, मग ते घासल्यासारखे सुद्धा वाटत नाहीत. तर मग अशी एक ट्रिक तुम्हाला देणार आहे की जेणेकरून एकदम चकचकीत आणि तांब्याची भांडी तुमची अगदी नव्यासारखी चमकली जाणार. आणि आपल्या ज्या जॉब करणाऱ्या मैत्रिणी आहेत, ज्यांना रोज घराबाहेर कामासाठी पडावं लागतं, तर त्यांच्याकडे बिलकुल असा वेळ नसतो इतका वेळ भांडी वगैरे घासण्यासाठी, पण वेळ देऊन ही अशी कामं करावं लागतात. तर आजचा हा व्हिडिओ ना सगळ्यांसाठीच खूप युजफुल ठरणार आहे, ज्या जॉब करणाऱ्या आपल्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आणि ज्या हाऊसवाईफ आहेत त्यांच्यासाठी सुद्धा. तर कुणाला नको आहे अशी ट्रिक की झटकीपट ही भांडी अशी क्लीन होतात, तर सगळ्यांनाच आवडणार आहे ट्रिक ही. तर इथे तुम्ही पाहू शकता जितका भाग कळशीचा पाण्यामध्ये डुबलाय तितकी कळशी किती स्वच्छ झाली आहे. आणि इथं थोडासा एक गोल म्हणजे असा पाण्यामध्ये माझा डीप करायचा राहिला होता, तर तो भाग किती काळा दिसत होता. खूप झटपट आणि पटकन होणारी ट्रिक आहे. ज्या मैत्रिणी आमच्या व्हिडिओ बघतात त्यांनी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि ट्राय केल्याच्या नंतर कमेंट करा की हे जादुई पाणी तुम्हाला कसं वाटलं तांब्याची भांडी घासण्यासाठी. आणि एक दुसरी महत्त्वाची ट्रिक, अत्यंत महत्त्वाची, की ज्यावेळेस आपण ही भांडी पाण्यातनं बाहेर काढतो त्यावेळेस आपल्याला एका कॉटनचा कपडा घेऊन लगेच याला पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे. जर तुम्ही कोरडं याला केलं नाही तर डाग पडण्याची शक्यता असते. तर पटकन आपल्याला एकदम एक सुती कपडा घेऊन याला क्लीन करायचे, कारण सुती कपड्याने व्यवस्थित अशी ही भांडी क्लीन होतात. बिलकुल थोडंसंही ओलं आपल्याला त्या भांड्याला ठेवायचं नाही. आणि नंतर मी घेतला इथं तांब्या, तुम्ही पाहू शकता हा सुद्धा तांब्या रोजच्या वापरातलाच आहे. तर आणखी एक सांगायचं की जे रोजच्या वापरातली भांडी आहेत ना ती अगदी पटकन म्हणजे स्वच्छ होतात, आणि जे ठेवणीतली भांडी आहेत ते मी तुम्हाला पुढं दाखवते सुद्धा की जे पितळाची हंडी वगैरे असतात किंवा काय आपण वर्षानुवर्ष वरती ठेवून देतो त्याचा वापर होत नाही, तर त्याला कशी स्वच्छ करायची ते सुद्धा तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहतालच. तर ही जी रेग्युलर यूजची भांडी असतात ती पटकन अशी झटकीपट एकदा पाण्यात बुडवली की लगेच स्वच्छ होतात. तर हा तांब्यासुद्धा रेग्युलर वापरातलाच आहे आणि यालासुद्धा बुडवून थोडंसं एक 2 ते 3 मिनटं फिरवलं पाण्यामध्ये तर हा सुद्धा स्वच्छ झाला आहे. आतमध्ये थोडेसे डाग आहेत तर ते ब्रशच्या सहाय्याने किंवा थोडीशी स्क्रबरच्या सहाय्याने स्वच्छ केलं तरी हे चालेल. आणि इथं पाहू शकता हे आहे घंगाळं आणि हे एक 8 ते 10 वर्षापासून ना म्हणजे स्टोअरमध्येच पडलेलं होतं, याला काही वापरात वगैरे म्हणजे हे येत नव्हतं इतकं. तर हे घंगाळं काही वर्षापूर्वी धोंड्यामध्ये मला माझ्या मम्मीने गिफ्ट दिलं तर त्यावेळेसपासून आहे आणि छोटा असल्यामुळे इतकं काही जास्त याचा वापर होत नाही. म्हणजे अगोदर यूज केलेला आहे, नवीन होतं त्यावेळेस, पण नंतर ठेवून दिलं. तर हे वर्षानुवर्ष तसंच पडून राहिल्यामुळं ना खूप असं खराब झालं. तर तुम्ही पाहू शकता जास्त खराब झालेला असूनसुद्धा पाण्यात मी जसं जसं फिरवते तसं तसं ते स्वच्छ होत चाललेलं आहे. जिथपर्यंत पाण्याची पातळी आहे तिथपर्यंत घंगाळा अगदी क्लीन होतंय आणि जिथं पाण्याचा एंड होतोय तिथं वरती जसं आहे तसंच आहे. तर याला स्वच्छ करायला वेळ कसा लागतो की पाण्यात तुम्ही डीप करून द्यायचं जरा वेळ, ते आपोआप सगळं निघतं, किंवा मग ब्रश घेऊन थोडंसं घासलं तरीही चालेल. आणि ह्या पाण्याने सुद्धा काही होत नाही. जसं हार्पिकनी वगैरे आपण तांब्याची भांडी घासली तर हाताची कातडी वगैरे जातात, तळ हाताची, एक दोन दिवस हाताचे थोडेसे आपल्याला खरबुडे खरबुडे लागतात, म्हणजे हाताला इजात होते थोडक्यात, कारण त्यामध्ये केमिकलच असतं. तर ह्या पाण्यामध्ये केमिकल वगैरे काही नाही, अगदी खायच्याच वस्तू आहेत ज्या आपण खातो. तर याच्यामध्ये हात जरी गेले तरीही काही म्हणजे हातांना इजा होत नाही. तर पण फक्त सांगायचं इतकंच की हात लावायची गरजच नाही आहे ह्या पाण्याला, इतकं पटकन यामध्ये टाकलं की क्लीन होतं. तर हे खूप असं तेलकट पडलेलं हे घंगाळं होतं, तर त्यामुळे मी चमचा घेतलेला आहे. याचे जे कॉर्नर आहेत त्यामध्ये खीळसुद्धा साचलेली आहे. तर चमच्याने, सुरीने किंवा मग ब्रश घेतला तर आणखीच बेस्ट. जे अशा साईडला खीळ वगैरे साचलेली आहे, याच्या कड्यासुद्धा पाहू शकता किती काळ्या झालेल्या आहेत. तर त्यासाठी थोडासा मी चमचा घेतला आहे आणि जसं जसं मी स्वच्छ करते फिरवते तसं तसं पाण्यामध्ये तुम्ही पाहू शकता सगळी खीळ म्हणजे निघत चाललेली आहे काहीही मेहनत न करता. आणि घंगाळ्याचा रंगसुद्धा तुम्ही इथं पाहू शकता अगदी नव्यागत झालेला आहे. आणि ही जी कॉर्नरमधली खीळ आहे ही कशानेही आपण काढू शकतो, इतकी तर 2 मिनटं मेहनत घेऊ शकतो आपण. तर ह्या कड्या वगैरे पण स्वच्छ होतात. हे भांडं थोडंसं भिजत ठेवलं ना आपण एक 10 ते 15 मिनटं, जरी याला आपण हात नाही लावला, जरी पाण्यामध्ये नाही फिरवलं, फक्त भिजत जरी ठेवलं ना तरीसुद्धा ही भांडी अगदी स्वच्छ होतात. पण मी थोडासा ब्रश लावणार आहे ह्या कड्या घासण्यासाठी, कारण खूप तेलकट असे डाग त्याला लागलेले आहेत. आणि नंतर तुम्ही पाहू शकता फायनल हे गंगाळं किती अगदी स्वच्छ झालेलं आहे, अगदी चकचक चमकत आहे, नव्यागत दिसत आहे, असं वाटतंय आत्ताच दुकानातनं आणलंय. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी दिवे असतात ती मी इथे स्वच्छ करायला घेतलेली आहे. तर दिवे स्वच्छ करायला थोडी मेहनत लागते आपल्याला, जास्त नाही. आणि एक तांब्या राहिला होता तो सुद्धा मी त्यामध्ये टाकून दिलाय, छोटासा तांब्या एक राहिलेला होता. आणि तांब्या फिरवता फिरवताच पहा फिरून फिरूनच कसा स्वच्छ होतोय लगेचच. पण दिव्यांना थोडीशी आपल्याला मेहनत घ्यावी लागतात, कारण ह्या जादुई पाण्याने ना तेलकट डाग जात नाही, फक्त पॉलिश येते भांड्यांना. जी पॉलिश रिअल असते तांब्याच्या भांड्यांची ती फक्त पॉलिश येते. आणि तेलकट भांड्याला आपल्याला थोडासा तर हात लावावाच लागणार आहे. तर दिवे पाण्यामध्ये मी टाकले तर एक 5 ते 10 मिनटं भिजण्यासाठी, आणि मग नंतर मी ब्रशने म्हणा किंवा घासणीने म्हणा घासून घेणार आहे हे दिवे. अगदी दिवेसुद्धा नव्यासारखे होतात, पण दिवे थोडेसे घासावे लागतात आपल्याला, जास्त नाही.
तर हे दिवे ना पितळी असतात, तर पितळापेक्षा ना तांबे जास्त चकचक करतं ह्या पाण्यामध्ये. पितळ पण करतं पण तांब्यापेक्षा कमीच. म्हणजे पितळाचं कसं टाकताच कलर होतो, तसं तांब्याचा नाही, तांब्याला थोडंसं घासावं लागतं. तर इथं थोडा वेळ झालेला आहे भिजत घातलेलं आणि थोडेसे म्हणजे बाहेरच्या साईडने हे चमकलंय. आता थोडंसं मी याला घासून घेईन आणि मग तुम्हाला फायनल लुक दाखवते की कसं होईल ते. आणि म्हणजे मला ना घासता घासता एक म्हणजे हे सुद्धा आलं की माझा हात त्यामध्ये थोडासा डुबला होता दिवे घासताना, तर माझ्या हातामधली जी बांगडी होती बेंटेक्सची ती सुद्धा खूप छान अशी चमकायला लागली. जो हात माझा पाण्यामध्ये गेला तर ती बांगडी चमकायला लागली आणि दुसऱ्या हातातली बांगडी मला डल वाटली म्हणून मी काढून पाण्यात टाकली. तर इथे तुम्ही पाहू शकता बांगडीला सुद्धा किती छान असा रंग आलाय. म्हणजे ही एक नवीन ट्रिक मला घासता घासताच भांडी मिळाली की माझी बांगडी सुद्धा नवीन झाली, जशी मी नवीन घेतली होती ना तशीच अगदी झालेली आहे. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की हे जादुई पाणी कसं बनवायचं. तर मी इथं 3 ते 4 ग्लास पाणी घेतलेलं आहे, नॉर्मलच पाणी आहे हे, गरम वगैरे नाही. आणि त्यामध्ये टाकलेलं आहे 1 चमचाभर मीठ, जे आपण किचनमध्ये यूज करतो खायचं मीठ, म्हणजे जाडं मीठ, खडा मीठ वगैरे नाही, नॉर्मलच मीठ आहे. आणि मिठाला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतले. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे सिट्रिक ॲसिड. तर सिट्रिक ॲसिड सगळ्यांनाच माहिती आहे आणि सिट्रिक ॲसिडला लिंबू सत्व असंही म्हटलं जातं. याची किंमत आहे फक्त 30 रुपये. हे कुठल्याही तुम्हाला किराणा शॉपमध्ये म्हणा किंवा मेडिकलमध्ये कुठेही मिळून जाईल, कारण ही खाण्याची वस्तू आहे. आपण केकमध्ये याला वापरतो, पुन्हा ढोकळा करायला हे सिट्रिक ॲसिड यूज केलं जातं. तर त्यामुळे हाताला वगैरे लागलं तरी काहीही इजा होत नाही, कारण हे इडेबल आहे. तर हे सिट्रिक ॲसिडच ते जादुई पाण्याचं रहस्य आहे. तर मी याच्यामध्ये 3 चमचे हे सिट्रिक ॲसिड टाकून देणार आहे. आणि सिट्रिक ॲसिड टाकल्याच्या नंतर आपल्याला ते पूर्णपणे म्हणजे त्याला विरघळूपर्यंत पाण्याला हलवायचं आहे, तरच आपल्याला आपल्या भांड्यांवर म्हणजे छान असा इफेक्ट येईल. जर त्याचे खडे राहिले तर इफेक्ट येत नाही. जोपर्यंत हे सिट्रिक ॲसिडचे खडे विरघळत नाही पूर्णपणे, म्हणजे पाण्यामध्ये नष्ट होत नाही, तर तोपर्यंत आपल्याला हे पाणी ढवळत राहायचे आणि मग नंतरच त्यामध्ये भांडे बुडवायचे. तर आमच्या बऱ्याचशा मैत्रिणींना माहिती असेल की सिट्रिक ॲसिड काय आहे, आणि ज्यांना नसेल माहिती ते दुकानातनं आणून म्हणजे तुम्ही यूज करू शकता. खूप म्हणजे कुठंही मिळतं, कुठंही सहज अवेलेबल होऊन जातं हे. आणि मैत्रिणींनो, जर आपण हप्त्याला 30 रुपये फक्त खर्च केला आणि हे असं जादुई पाणी बनवलं तर घरातली सगळी भांडी क्लीन होतात. आणि असं नाही की हे पाणी आपल्याला चेंज करायचं, एकदा पाणी केलं की घरातली सगळी भांडी त्याच पाण्यामध्ये म्हणजे होऊन जातात. ह्या एका डबीमध्ये 30 रुपयाची ही एवढी डबी, म्हणजे याच्यामध्ये 3 चमचे सिट्रिक ॲसिड निघतं छोट्या डबीमध्ये. तर हे सगळं तुम्ही पाण्यात टाकून द्यायचं आणि घरातली जेवढी पण तुमची तांब्याची भांडी आहेत तेवढी एकाच पाण्यामध्ये त्या स्वच्छ करायचं. पाणी वगैरे काही चेंज करायची गरज लागणार नाही. तर हप्त्याला फक्त तुम्हाला 30 रुपये खर्च आहे. 30 रुपयात तुम्ही हप्त्याला घरातली सगळी भांडी स्वच्छ करू शकता. तर 30 रुपये खर्चामध्ये जर अशी भांड्यांना पॉलिश येत असेल, अशी भांडी नवीन होत असतील, तर मग का नाही आपण 30 रुपये खर्च करायचा, का विनाकारण मेहनत घेत बसायची. तर मग मैत्रिणींनो, तुमच्या जवळपासच्या शॉपमधून आजच सिट्रिक ॲसिड विकत आणा आणि आजच तुमच्या घरातली सगळी तांब्याची भांडी स्वच्छ करा.
तर इथे पाहू शकता, अगदी दुकानातून आणल्यागत आमची भांडी किती स्वच्छ झालेली आहेत आणि किती चमकत आहेत, अगदी नव्यासारखी.
तर मैत्रिणींना, तुम्हाला कशी वाटली आमची ही जादुई पाण्याची ट्रिक?
आहे की नाही कमालची ट्रिक? तर हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह होता म्हणून हा व्हिडिओ आम्ही सेपरेट घेतला, नाही तर डेलीच्या रुटीनमध्ये सुद्धा टाकला असता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.